मोतीबाग चांगलं आहे आपलं.
अरे डी, ते गाडी बघ ना, केवढं मस्त आहे यार.
भाऊ, 10 रुपये का खिशामध्ये तुझ्या?
अरे भाई, तुझा भाऊ एक दिवस नक्की घेईल ती गाडी.
तू अगोदर 10ची चहा पाज मला, मग नंतर तिकडे जा. आलं गाडी यायला काही आपलं. रगडा खाणार भैया? दोन रगडा.
अरे दोनच का? मी नाही खाणार.
पैसे आहेत का तुझ्याकडं?
अरे भाई, तीन लाव.
हा, तुझे नाना येणार आहेत का तुझे पैसे द्यायला? आलाय, पैसे नाही आहेत काही नाही, रगडा खायचंय.
मी रगडा बनूसपर्यंत वॉशरूमला जाऊन येतो. चल.
तुमच्या मुलांचं किती चांगलं आहे यार, एकमेकांची किती मजा उडवता तरी तुम्हाला वाईट वाटत नाही आणि आमच्या मुलींना थोडं सुद्धा बोललं तर एवढा राग येतो.
आमच्या मुलांची मैत्रीमध्ये हीच खासियत असते, जेव्हापर्यंत एकमेकाची अशी उडवत नाही ना, तेव्हापर्यंत आमचा दिवसच जात नाही. आणि आम्ही किती जीवलग आहोत हे तर तुला कळालंच असेल. त्याची एवढी मज्जा घेतोय तरी पण तो हसतच आहे. आणि राहिली गोष्ट पैशाची, हे त्याला माहीत होतं की काहीही झालं तर मी देणारच. आणि जेव्हा माझ्याकडे नसतात ना, तेव्हा तो देतो. मुलांच्या मैत्रीमध्ये आहे ना, हेच असतो, एकमेकालाच फक्त समजून घेतात.
हो.
मित्र असला जवळ.